नमस्कार शेतकरी मित्रांनो, ईश्वेदच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोनशेहून अधिक बांबू मित्रांच्या प्रशिक्षणासाठी IshVed बायोटेकमध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. IshVed बायोटेक ही भारतातील सर्वात मोठ्या टिश्यू कल्चर लॅबपैकी एक आहे आणि पाच करोडपेक्षा जास्त उत्पादन क्षमता असलेली ही लॅब गेल्या अकरा वर्षांपासून शेतकऱ्यांच्या सेवेसाठी कार्यरत आहे. जसे सरकारच्या धोरणाप्रमाणे मनरेगा योजनेअंतर्गत पाच करोड बांबू रोपे शेतकऱ्यांना पुरवण्याचे उद्दिष्ट ईश्वेदने ठेवले आहे. ती बांबू रोपे शेतकऱ्यांना पुरवण्यासाठी IshVed कटिबद्ध आहे. त्यासाठीच बांबू मित्रांची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. कार्यशाळेचा उद्देश हा होता की बांबूच्या वेगवेगळ्या व्हरायटी काय आहेत, कोणत्या भागात कोणती व्हरायटी येते, कोणत्या व्हरायटीला किती पाणी लागते, शेतकऱ्यांनी बांबू लागवड कशी करावी, बांबू लागवड केल्यानंतर तिचे नियोजन कसे करावे, खते, पाणी आणि त्यांचं विक्री पश्चात नियोजन करणे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. शासनाकडून मनरेगा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सात लाख अनुदान देण्यात आले आहे. शेतकऱ्यांना त्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले आणि या कार्यशाळेचा महत्त्वाचा उद्देश असा होता की जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी बांबूची लागवड करावी आणि या लागवडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा व्हावा. बांबू लागवड ते विक्रीपर्यंत मार्गदर्शन करण्यात आले. तसेच याशिवाय IshVed अनेक क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे. भाजीपाला, बिबियाणे, खते व ऊतीसंवर्धित रोपे या संदर्भात सुद्धा IshVed बांबू मित्र काम करणार आहेत. तर त्यांची साखळी, वितरण, त्याचं चॅनेल कसं उभं करावं यासाठी संस्थेचे संस्थापक डॉक्टर संजय वयाळ यांनी मार्गदर्शन केले. तसेच बांबू क्षेत्रातील इतर मान्यवरांनी सुद्धा मार्गदर्शन केले. IshVed वॉरियर म्हणून ही टीम शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांना ईश्वेदची उत्पादने पुरवण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर असणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनःपूर्वक आभार.